नमस्कार. इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा घोळ आज अखेरपर्यंत मिटलेला आपणाला पाहायला मिळत नाही. वास्तविक पाहता आज दहा जून दोन हजार पंचवीस रोजी कॅप फेरीची पहिली गुणवत्ता यादी ही जाहीर व्हायला पाहिजे होती आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमधून ती दिसायला हवी होती. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे ते त्याचं वाटप हे त्याला लॉग इनमधून दिसलं असतं आणि प्रवेश प्रक्रिया दुसऱ्या दिवसापासून सुरू झाली असती. परंतु सतत जे काही तांत्रिक अडचणी येत आहेत आणि त्यातून बदल होतोय आणि दिवस वाढत आहेत आणि ही यादी दहा जूनच्या ऐवजी आता ती सव्वीस जून दोन हजार पंचवीसला जाहीर किंवा प्रसिद्ध होणारी आहे आणि त्या दिवशी विद्यार्थ्यांना ती लॉग इनमधून पाहायला मिळेल आणि त्यानंतर मग प्रवेश प्रक्रिया सुरू होणारी आहे. म्हणजे हा जो काही सोळा दिवसाचा वाढलेला कालावधी आहे, मुळातच तो कालावधी जास्त वाढला आहे. पुन्हा इथं सोळा दिवसाचा कालावधी वाढला असल्यामुळं विद्यार्थी आणि पालक त्रस्त झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही काही तांत्रिक अडचणीमुळं पुढं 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 ढकलत आहे, पण ही अशीच प्रक्रिया पुढं पुढं जर जाऊ लागली तर मग मात्र कदाचित अकरावीचे वर्ग सुरू व्हायला ऑगस्ट महिना उजाडेल. आणि मग एकीकडं अशी परिस्थिती आहे की पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून विज्ञान शाखेचे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस सुरू झालेले आहेत आणि या कालावधीमध्ये त्यांची फर्स्ट टर्म तीन ते चार महिन्याचा कालावधी त्यांचा टीचिंगचा पूर्ण होतोय, म्हणजे त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होतोय, म्हणजे एक टर्म फर्स्ट टर्म त्यांची पूर्ण होते. आणि एकीकडं विद्यार्थी जे प्रवेश प्रक्रियेमधून वाट पाहतायत त्यांनी कुठेही खाजगी क्लास लावलेला नाही, प्रायव्हेट कोचिंग नाही, ते विद्यार्थी आणि पालक मात्र त्रस्त आहेत. हे कधी एकदा सुरू होत आहे असं त्यांना वाटतंय, कारण आर्थिक ताकद कमी असल्यामुळं ते प्रायव्हेट कोचिंग जॉईन होऊ शकत नाहीत. त्यामुळं बावीस ते तेवीस मार्चला बा दहावी परीक्षा संपल्यानंतर आज अखेरपर्यंत हा विद्यार्थी मोकळा आहे, तो कुठंही शैक्षणिकदृष्ट्या गुंतलेला दिसत नाही. आणि ही प्रोसेस अशीच पुढं राहत गेली तर मध्ये जो काही चार महिन्याचा कालावधी जाणार आहे तो निश्चितच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून वैफल्य निर्माण करणारा असणारा आहे, त्यांची मानसिकता बिघडवणारा असणारा आहे. आणि नेमकं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे हे न सुचण्यासारखं ती अवस्था त्या विद्यार्थ्यांची असणार आहे. त्याहीपेक्षा पालकांची अवस्था सर्वात ती वाईट असणारी आहे, कारण पालकांना एकंदरीत लवकर शैक्षणिक वर्ष सुरू झालं तर सर्वच गोष्टी हे आर्थिकदृष्ट्याही नियोजन करायला ते बरं पडतं, परंतु तसं होताना ते दिसत नाही. त्यामुळं एकीकडं ज्यांच्याकडं आर्थिक क्षमता आहे, सबलता आहे, त्यांच्या मुलांचं विशेषतः विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांचे वर्ग सुरू आहेत आणि ज्यांच्याकडं आर्थिक सबलता नाही ती मुलं मात्र अशीच इकडं तिकडं फिरताना आपणाला दिसत आहेत. त्याहीपेक्षा आर्ट्स आणि कॉमर्सचे विद्यार्थी पण अशीच त्यांची अवस्था असणार आहे. त्यांचे कुठेही वर्ग असणार नाहीत आणि हा कालावधी खूप मोठा आहे प्रवेश प्रक्रियेचा आणि त्यामुळं पालकांना आणि विद्यार्थ्यांना या प्रवेश प्रक्रियेचा त्रास होतोय अशी संतप्त प्रतिक्रिया सर्व थरातून येताना दिसत आहे. यावर काही मार्ग निघेल सांगता येत नाही, कारण एकदा शासनानं ते ॲक्सेप्ट केलेलं आहे, राज्यभर ती प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं राबवत आहेत, त्यामुळं त्यात फार बदल होईल असं सध्या तरी काही वाटत नाही. त्यामुळं जे काही ॲडमिशन शेड्युल्ड शासन डिक्लेअर करेल शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या मार्फत, ते आपणाला ॲक्सेप्ट करून त्याप्रमाणे पुढं जावं लागणार आहे. तूर्त तरी वाट पाहण्यापेक्षा दुसरा पर्याय आपल्याकडं नाही. धन्यवाद.